हॅलो नमस्कार, Mi amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. श्रावणासारखा पवित्र महिना सध्या चालू आहे आणि श्रावण महिन्याचे अवघे काही दिवसच शिल्लक आहेत. आपल्या सगळ्यांना गौरी गणपती सणाची आतुरता लागलेली आहे, पण त्याआधी आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची करायची आहे की श्रावण महिना संपायच्या आधी आपल्या कुळदेवतेची ओटी आपल्याला भरायची आहे. तर कुळदेवतेची ओटी का भरायची आहे, कुळदेवतेची ओटी भरताना काय काय साहित्य आपल्याला घ्यायचं आहे, कुठली एक अशी गोष्ट आहे की ती आपल्याला ओटीमध्ये अजिबात विसरायची नाही आहे, ओटी कशा प्रकारे भरायची, का भरायची आणि कुठं भरायची आणि घरच्या घरी भरली तर आपल्याला काय करायचं आहे ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मांमध्ये सणासुदीचा आणि सगळ्यात पवित्र महिना असा मानला जातो आणि या महिन्यात जर का आपण कुळदेवतेची ओटी भरली तर कुळदेवतेचे आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतात. आपल्या घरावर जी इडापिडा संकटं आलेली असतात, आपली जी कामं होत नसतात ती कामं मार्गी लागतात. घरामध्ये आजारपण असतील तर आजारपण नीट होतात. घरामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्यांचा निवारण होण्यास मदत होते आणि कुळदेवता आपल्याला या सगळ्या संकटातून बाहेर काढते अशी मान्यता आहे. त्यामुळं आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरण्याचं काय महत्त्व आहे? देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचं व कल्याणाचं कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणं ह्यालाच देवीची ओटी भरणं असं आपण म्हणतो. देवीची ओटी भरताना आपल्याला साडी आणि खण, नारळ ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्याआधी आपल्याला काय करायचे ते आपण व्यवस्थित पुढे समजून घेऊयात. तर देवीला अर्पण करायची साडी कायम सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एका ताटामध्ये साडी ठेवून तिच्यावर आपल्याला खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवायचेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेनं असावीत. नंतर ताटातील सगळ्या वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या आपल्याला स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीनं देवीसमोर उभं राहून धरायचे आहेत आणि देवीकडून चैतन्य मिळावं, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी भावपूर्ण प्रार्थना देवीला करायची आहे. आपल्याला जर का साडी शक्य नसल्यास आपण फक्त खणाने सुद्धा ओटी भरू शकतो, खणा नारळानं, पण शक्यतो कुळदेवतेची ओटी ही साडीनंच भरायची आहे. तर आपल्याला आपल्या कुळदेवतेच्या मेन जे ठिकाण असतं, मेन गावी जाणं जमत नसेल तर आपल्या देवघरामध्ये आपल्या कुळदेवतेचा जो काही टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यासमोर आपल्याला ही कुळदेवतेची ओटी ही भरायची आहे. तर काय करायचे, शक्यतो आता शुक्रवार तुम्हाला मिळणार आहे, कारण श्रावण महिना संपत आलेला आहे आणि श्रावणी सोमवारचं जी सांगता आहे ती अमावस्याला सोमवारी होती, त्यामुळे मंगळवार आपल्याला मिळणार नाही आहे. तर मंगळवारी किंवा शुक्रवारी चाललं असतं, पण आपल्याकडे आता फक्त शुक्रवार राहिलेला आहे. तर शुक्रवारी तुम्हाला आपल्या कुळदेवतेची ओटी ही भरायची आहे. तर ओटी भरायच्या वेळेस काय करायचं, शुक्रवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे, आंघोळ करायची आहे. आपण स्वतः लाल किंवा पिवळं वस्त्र या दिवशी परिधान करू शकता, चुकूनही काळं वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाही आहे. आणि या दिवशी सकाळी देवतेची आपल्या देवघराची पूजा करून झाल्यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला घ्यायची आहे. आपल्या कुळदेवतेची ओटी भरताना मोगऱ्याचा गजरा किंवा पांढऱ्या फुलांची वेणी, हे पांढऱ्या रंगाची फुलं आवर्जून आपल्या ओटीच्या ताटामध्ये असणं आवश्यक आहे. साडी शक्यतो नऊवार घ्यावी, नऊवार सुती साडी घ्यावी किंवा नऊवार शक्य नसेल तर तुम्ही सहावार साडी घेतली तरी चालेल, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे साडी ही सुती किंवा रेशमी रंगाची घ्या. तर खण म्हणजेच आपल्याला ब्लाऊज पीस यामध्ये हवा आहे. जरी साडीला अटॅच ब्लाऊज पीस असला तरीसुद्धा आपल्याला एक वेगळं ब्लाऊज पीस हे आपल्याला घ्यायचं आहे आणि देवीची ओटी भरायची. शक्यतो देवीला साडी अर्पण करताना आपल्याला हिरव्या रंगाची साडी तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही लाल किंवा नारंगी साडी ही घेऊ शकता. हिरव्या रंगाची साडी घेण्यापाठीमागं श्रावणात सुद्धा महत्त्व आहे, कारण श्रावण हा हिरवाईनं नटलेला महिना आहे, त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी ही सुद्धा घेऊ शकता. हे जे रंग असतात, ह्या साडीचा जो कलर, खणाचा रंग, साडीचा जो कलर असतो तो श्रावणाशी निगडीत असल्यामुळं त्याच्या सात्विक लहरीसुद्धा तुमच्या आमच्यापर्यंत ह्या पोचतात. आपल्या कुळदैवतेचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला देवतेची ओटी भरायची आहे. बघा, आपण सहावार साडीसुद्धा घेऊ शकतो आणि नऊवार साडीसुद्धा घेऊ शकतो. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्यात देवी तत्वाची म्हणजेच शक्तीची सगळी रूपं समावलेली आहेत, त्या नवदुर्गा म्हणून नऊवारी साडी ही आपण देवीला नेसवतो. नवरूपांचं प्रतिनिधित्व ही साडी करत असते असा उल्लेख आपल्याला आढळतो. नऊ रूपं आपल्याला देवीची, नऊ वार हे सगळं देवीचे कार्य करणारी नऊ रूपं आपल्याला नऊवारी साडीमध्ये आढळून येतात आणि ते समर्पित आहे असं म्हणतात. देवीला अर्पण केलेल्या खण आपल्याला तो महत्त्वाचा आहे, तुम्ही तो खण घेऊ शकता. पाण्याचा नारळ घेऊ शकता. हिरव्या रंगाच्या 6 किंवा 12 बांगड्या किंवा 11 बांगड्या तुम्ही घेऊ शकता. त्याच पद्धतीनं खारी खोबरं घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी कुळदैवता असते तिला तांबूल आपण अर्पण करतो. तर तांबूल म्हणजे विड्याचं पान. तुम्हाला पानांच्या दुकानात गेल्यानंतर देवीला ओटी भरण्यासाठी तांबूल आहे पाहिजे आहे असं जरी विचारलं तरी तुम्हाला विड्याची पानं, सुपारी किंवा पानसुपारीचा विडा असं म्हणतात तांबूलला, तर ते आपल्याला ओटीमध्ये आवर्जून ठेवायचं आहे.
ओटीमधले जे तांदूळ असतात ते शक्यतो अखंड असावे. हळदी कुंकू देवीला अर्पण करून आपल्याला ही साडी, चोळी, इतर पूजेचं सामान आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. तुम्हाला शक्य झाल्यास 16 शृंगारांपैकी एक शृंगार किंवा 16 शृंगार जरी त्यात तुम्ही समाविष्ट केले तरीसुद्धा खूप चांगलं. आपल्याला 16 शृंगारापैकी बघा बांगड्या तर आपण ठेवतो, मेहंदीचा कोन असेल, गंध, टिकली असेल, नेलपेंट असेल, ज्या काही साजशृंगाराच्या गोष्टी आहेत, मणिमंगळसूत्र, गळ्यातलं, कानातलं, ह्या गोष्टी तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता. हे आपल्याला देवीसमोर एका पाटावर देवीला अर्पण करायचं आहे. आणि बघा त्यानंतर आपल्याला ही ओटी जी असते ती तुम्ही जेव्हा तुम्ही कुळदेवतेला जाल तेव्हा ही ओटी तुम्ही तिथंसुद्धा देऊ शकता. तोपर्यंत ही तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवू शकता किंवा शक्य नसेल तर तुम्ही ही ओटी एखाद्या गरजू स्त्रीला तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये ठेवून देऊ शकता. जे तुमचं गावातलं एखादं देवीचं मंदिर असेल, गावदेवता असेल, तिथं तुम्ही हे ओटी ठेवू शकता. एखादी गरजू महिला ती घेऊन जाईल किंवा एखाद्या गरजू महिलेला तुम्ही आवर्जून ही ओटी द्या, जेणेकरून त्या गोष्टीचा तिला उपयोग होईल. अशा पद्धतीनं जर का आपण कुळदेवतेची ओटी जर का भरली तर कुळदेवतेचे आशीर्वाद हे आपल्या सगळ्यांना मिळत असतात, आपल्या घरावर मिळत असतात, तिचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. आपल्यावर येणारी संकटं कुळदैवता ही काढून टाकते आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवते. कुळदेवतेला ओटी भरणं का महत्त्वाचं आहे? कारण कुळदैवता ही बघा आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळं कुळदेवतेला आपण विसरायचं नाही आहे. इतर तुम्ही कितीही देवदेव केला, इतर तुम्ही कितीही देवाचं काही केलं, कुठल्याही तीर्थक्षेत्री गेला, पण जर का तुम्ही कुळदेवतेला तुमच्या विसरलात तर तुमच्या घरावर संकट येते. कारण आपल्या कुळाचं रक्षण ही ती देवता करत असते, त्यामुळे तिला आपल्याला विसरायचं नाही आहे. ज्या दिवशी तुम्ही कुळदेवतेची ओटी भरणार आहे त्या दिवशी तुम्ही जो नैवेद्य करणार आहात तो शक्यतो कांदा लसूण विरहित करा. शक्यतो या नैवेद्यामध्ये एक पदार्थ आवर्जून ठेवा, तो म्हणजे आपल्याला दुधापासून बनवलेली एखादी खीर, तांदळाची खीर, शेवयाची खीर. खीर आपल्या देवीला, महालक्ष्मीला खूप आवडते. कुळदेवीतील देवतेला खिरीचा नैवेद्य हा महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळं आपल्याला खीर आवर्जून या नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची खीर करू शकता. मखाण्याची खीर केली तरी चालेल, तांदळाची, शेवयाची खीर केली तरी चालेल, रव्याची खीर केली तरी चालेल आणि तो नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. देवीला अगदी मनापासून नमस्कार करायचा आहे. देवीला ओटी भरताना सुद्धा आपण साक्षात तिची ओटी भरत आहोत किंवा आपण तिच्या मेन ठाण्यावर आलेलो आहोत, आपण तिच्या ठिकाणी मुक्कामाला आलेलो आहोत असं मनातल्या मनात विचार करून देवीची ओटी अगदी श्रद्धेनं तुम्ही भरायची आहे. कुळदेवतेची ओटी भरल्यानंतर बघा घरामध्ये तुम्हाला सकारात्मक परिणाम बघायला मिळतील.
तर आजचा हा श्रावण महिना विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.